हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? JEE second सेशनचे रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहेत. PCM आणि PCBचे CETचे देखील रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहेत. त्यांच्या डेट्स काय आहेत आपण ते डिस्कस करणार आहोत. आणि जे 2023चे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी एक छोटीशी गुड न्यूज आहे की तुम्ही 20 लाखाच्या आत BMSचं कॉलेज घेऊ शकतात. काही कॉलेज आहेत की तुम्ही त्या ठिकाणी 20 लाखापर्यंत तुम्ही सीट घेऊ शकतात. 20 लाखामध्ये तुमचं काय येणार, फक्त कॉलेजची फीस आणि डोनेशन, हॉस्टेल मेस वेगळं. म्हणजे इन केस तुमचं BMS शेवटच्या टोकापर्यंत 25 लाखापर्यंत होऊ शकतं. ते कसं आज आपण ते सर्व डिस्कस करणार आहोत. ओके, आणि कोणते कॉलेज आहेत मी तुम्हाला ती लिस्ट ग्रुपमध्ये टेलिग्राममध्ये सर्व शेअर करेन. ओके, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आपला ग्रुप देखील जॉईन करायचा आहे. ओके, सो गाईज आजचा आपला टॉपिक काय आहे, JEEचे सेकंड सेशनबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. PCB, PCMची, CETची डेट काय आहे, शेवटची एक्झाम डेट काय आहे, आपण ते सर्व डिस्कस करणार आहोत. त्याची अपडेट आता आपण डिस्कस करणार आहोत. ओके, सो गाईज तुम्हाला टॉपिक आजचा समजला काय आहे. आजचा टॉपिक काय आपला, JEEचे रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहेत. JEEचे सेकंड सेशनचे रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहेत. पहिल्या सेशनचे रजिस्ट्रेशन अगोदरच झालेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्या वेळेस रजिस्ट्रेशन केलेले आहेत अशा विद्यार्थ्यांना फक्त सेकंडसाठी अप्लाय करायचं आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांचे पहिल्यांदा रजिस्ट्रेशन मिस झाले होते फर्स्ट सेशनसाठी, तर ते नव्याने सेकंड सेशनसाठी रजिस्ट्रेशन करू शकतात. ओके, ज्या विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंग वगैरे तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही JEE through जाऊ शकतात. थोडासा पेपर हार्ड असतो कारण की सेंट्रल गव्हर्नमेंटचा आहे, पण ट्राय करा, काही प्रॉब्लेम येणार नाही. ओके, सेकंड सेशनचे रजिस्ट्रेशन कधी सुरू झालेले आहेत? 2 फेब्रुवारीपासून सुरू झालेले आहेत. शेवटची डेट आहे 2 मार्च. 2 मार्चपर्यंत आज ज्या विद्यार्थ्यांना अगोदर रजिस्ट्रेशन केले आहे त्यांना अप्लाय करायचं आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना नव्याने रजिस्ट्रेशन करायचे आहे त्या विद्यार्थ्यांना नव्याने रजिस्ट्रेशन करायचे आहे 2 मार्चपर्यंत. ओके, फीस जे काय असेल तुम्हाला पे करावी लागेल फॉर्म भरताना. मी तुम्हाला लिस्ट देईलच फीसची किती, कोणत्या कॅटेगरीसाठी किती आहे फीस. ओके, समजलं तुम्हाला? ज्या विद्यार्थ्यांना अगोदर रजिस्ट्रेशन केलं आहे अशा विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करायचं नाही, फक्त तुमचा लॉग इन नंबर टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे आणि तुम्हाला ज्या फील्डला अप्लाय करायचं ते करायचं आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी अद्याप रजिस्ट्रेशन केलं नाही आहे त्या विद्यार्थ्यांनी नव्याने रजिस्ट्रेशन करायचे आहे JEEसाठी. ओके, सेकंड सेशनचे एक्झाम कधी आहे मी तुम्हाला लवकरच शेअर करेन. ठीक आहे, समजलं तुम्हाला JEEबद्दल. आता आपण त्यानंतर पाहू PCB फार्मसीचे रजिस्ट्रेशन अगोदर सर्वांना माहीत आहे, सुरू झालेले आहेत आणि काही विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेले आहेत, पण काही विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन बिलकुल केले नाही, ते शेवटपर्यंत वेट करतात. तर काही फार्मसी ज्या विद्यार्थ्यांना करायची आहे किंवा बॅकअपसाठी ठेवत असतात त्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करून घ्यावे. ओके, रजिस्ट्रेशन डेट किती आहे?
16/1/2024, 16/1/2024 ते 1/3/2024, म्हणजेच 1/3/2024 पर्यंत तुम्हाला फार्मसीसाठी रजिस्ट्रेशन करून घ्यायचे आहे. म्हणजेच PCB group, physics chemistry बायोचा group. आलं लक्षात? फार्मसीसाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. साधारणतः 5% विद्यार्थी इंटरेस्टेड असतात, अशा विद्यार्थ्यांनी लक्ष देऊन करायचे आहे. ओके, एक्झाम डेट लगेच आपण डिस्कस करू. एक्झाम डेट, जे विद्यार्थी PCB ग्रुपचे आहेत म्हणजे फार्मसीची एक्झाम देणार आहेत, अशा विद्यार्थ्याची एक्झाम 16/4/2024, 16/4/2024 ते 23/4/2024 ईच डे तुमची यादी लिस्टप्रमाणे तुमचा नंबर येईल, त्याप्रमाणे तुमची एक्झाम होईल. ओके, एक्झाम डेट काय आहे? 16/4/2024 ते 23/4/2024 ही फिजिक्स केमिस्ट्री बायो म्हणजेच PCBच्या विद्यार्थ्यांची फार्मसीच्या CETची डेट आहे. ओके, त्यानंतर आपण तुम्हाला लवकरच डिस्कस करेल कशी कशी प्रोसेस राहील पुढची. ओके, ज्या CETचा फॉर्म भरून घ्या आणि एक्झामसाठी प्रिपेअर करा. ओके, त्यानंतर काय आहे? PCM म्हणजे मॅथ ग्रुप, आपला मॅथ इंजिनिअरिंगसाठी PCMचे पण रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहेत CET सोबतच. सेम डेट आहे रजिस्ट्रेशनची 16/1/2024 ते 1/3/2024, 16/1/2024 ते 1/3/2024 ही इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी म्हणजे PCMच्या विद्यार्थ्यांची CETची रजिस्ट्रेशन डेट आहे. रजिस्ट्रेशन तुम्हाला कंप्लीट करून घ्यायची आहे. एक्झाम डेट देखील डिस्कस करू आपण. एक्झाम डेट किती आहे? 25/4/2024 इंजिनिअरिंगची आहे काही इंजिनिअरिंगची जे विद्यार्थी PCM group आहे त्यांची CETची एक्झाम 25/4/2024 ते 30/4/2024 या 5 दिवसाच्या आत होऊन जाईल. ईच डे नंबरप्रमाणे तुमचा स्टुडंटचा नंबरप्रमाणे लिस्ट येईल, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. ओके, काय अडचण वगैरे असेल समजा तुम्हाला PCMचं कसं आहे, मॅथचं देखील सांगितलेलं आहे. नोट गाईज, आता हे झालं PCB PCM सगळं सर्व CETचं. आता मेन टॉपिक आहे कोणता? 2023च्या ज्या रिमेनिंग सीट्स राहिलेल्या आहेत BMSच्या, काही कॉलेज आहेत त्या ठिकाणी तुम्ही 20 लाखाच्या आत BMSची सीट कन्फर्म करू शकतात. कॉलेजची यादी मी ग्रुपमध्ये, टेलिग्राम ग्रुपमध्ये शेअर करेल, नाहीतर तुम्ही पर्सनली मला मागा, मी तुम्हाला पर्सनली देईल. असं ऑफिशियल मी शेअर करणार नाही, कारण की त्या कॉलेजची पॉलिसी असेल. जर तुम्हाला कॉलेजला ॲडमिशन करायचं असेल तर तुम्ही मला नक्की कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला करून देऊ शकतो. फक्त एक साधारणतः 5 ते 10 जागा राहिलेल्या आहेत ओनली, 5 ते 10 जागाची यामध्ये ॲडजस्ट करू शकतो, ज्या जागा नाही आहेत आता सांगतो तुम्हाला. म्हणून ज्या विद्यार्थ्यांनी टोकन घेतलेलं आहे त्या विद्यार्थ्यांना खूप फायदा होईल, तुमचा नंबर अगोदर लागेल. 50 टोकन असतील, जर तुमचा पहिला 10 टोकनमध्ये नाव आला असेल तर तुमचा या ठिकाणी तुमचा नंबर लागेल. ओके, बजेट किती असेल? लोवेस्ट, सगळ्यात लोवेस्ट बजेट 20 लाख. 20 लाखाचं, काही कॉलेजचे 20 लाखाचं बजेट आहे. यामध्ये काही कॉलेजचे 20 लाखाचं बजेट आहे, त्यामुळे त्या विद्यार्थ्यांना टेन्शन घ्यायची गरज नाही. तुमचं 20 लाखामध्ये BMS होऊ शकतं आणि हॉस्टेल मेस धरलं एक 25 लाख, म्हणजे ओव्हरऑल 25 लाखामध्ये तुमचं होऊ शकतं. आणि कॉलेज भेटण्याशी मतलब आहे. 2023च्या विद्यार्थ्यांसाठी काउन्सिलिंग इम्पॉर्टंट आहे. अशा विद्यार्थ्यांना फक्त कॉलेज मिळवणं गरजेचं आहे. कसलं का कॉलेज असणार, कारण की नंतर ते डेव्हलप होईल. नवीन असेल, जुनं असेल, जुनं तर भेटणार नाही, पण नवीनच असेल ते कॉलेज. जर काही विद्यार्थ्यांना कॉलेज करायचं असेल, माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही लवकर मेसेज करा, डिस्कस करा माझ्यासोबत आणि काय अडचण वगैरे असेल मला कॉल पण करू शकतात. सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला मी शेअर केलेली आहे. ही इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन आहे. ज्या विद्यार्थ्यांना 2023च्या काउन्सिलिंगला BMSचं मॅनेजमेंटमधून ॲडमिशन करायचं आहे, हा फक्त शेवटचा चान्स आहे, शेवटचं बजेट आहे हे 20 लाख. एक साधारणतः 4 कॉलेज आहेत यामध्ये, 4 कॉलेजमध्ये ईच कॉलेजमध्ये 1 ते 2 जागा शिल्लक आहेत. 1 ते 2 जागा 20 लाखाच्या आत आपण भरून घेऊ शकतो. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.